भिवंडी तालुक्यातील ओवळी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सोनम उत्तम पाटील यांची उप- बिनविरोध निवड करण्यात आली. या बिनविरोध निवडीनंतर संपूर्ण ग्रामस्थ व पंचक्रोशीतील नागरिक व नागरिक व मान्यवरांकडून स्वागत सन्मान करून अभिनंदन करण्यात आले.
खूप आभार मानते की त्यांनी आज इथे आले, ते त्यांनी मला शुभेच्छा दिल्या. आणि स- सर्वात जास्त मी आमचे जे सदस्य, माजी सरपंच अ, जसे मनीष दादा झाले, रोहिणीताई झाल्या, सपनाताई, निलेश भाऊ, कुंताताई सगळे आणि मनोहर काका झाले, तसेच आमच्या वैशालीताई झाल्या, यांचे सगळ्यांचे खूप आभार मानते की त्यांनी आज मला इथे उपसरपंच पदी निवृत्त केलेलं आहे. वर्ष आम्ही सर्वजण एकत्र काम करतोय आणि सगळीच कामं म्हणजे खूप चांगल्या प्रकारे होत आहेत. आणि आता जो बाकी वेळ आहे त्याच्यातही आम्ही प्रयत्न करू की अजून जी काही बाकी राहिलेली कामं आहेत ती पूर्णपणे चांगल्या प्रकारे होतील, त्याची आम्ही पुढे जाऊन प्रयत्न करू. माझा श्रेय माझे मिस्टर उत्तम पाटील यांनाच जाणार आहे आणि म्हणजे आमची पूर्ण फॅमिली आणि आमचे जे म्हणजे आहेत माझे दीर, ते सर्वच त्यांना जाणार आहे. एका पुरुषाच्या हात मागे त्याच्या म्हणजे एका स्त्रीचा हात असतो असं म्हणतात, पण आपल्या जर म्हणजे पूर्ण भारतामध्ये बघितलं की स्त्रीला पुढे जाऊन दिलं जात नाही. म्हणजे जरी तिचं शिक्षण असलं किंवा काय असलं तर ती घरी एक हाऊस वाईफ म्हणूनच जगते. पण असे खूप कमी पुरुष आहेत जे त्यांच्या पत्नीला पुढे नेतात आणि हे सर्व करत. मी खरं तर खूप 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 आभार व्यक्त करते माझ्या मिस्टरांचे की त्यांनी मला आज इथे उभे राहून मला बो- बोलण्याचीही एक संधी मिळाली आहे. धन्यवाद व्यक्त करते मी त्यांचे.
प्रथमतः सर्व ग्रामस्थ, सदस्य, माजी सरपंच आणि ग्राम विकास अधिकारी यांना सर्वांना जय खूप अभिनंदन देतो. पंधरा वर्षाआधी मी अ, सदस्यपदासाठी होतो. आता माझे मिसेस अ, उपसरपंचासाठी आहे, त्याच्या मला खूप अ, आनंदित आहे आणि त्या संधीचा नक्कीच सोनं करेन आणि जी कामं आहेत, विकास कामं नक् निश्चितच करेन.
ठिकाणी माझी मामे बहीण सौ सोनम उत्तम पाटील यांची ओवळी गावच्या उपसरपंचपदी निवड झालेली आहे. त्यासाठी आम्ही संपूर्ण कुटुंबाच्या वतीने, परिवाराच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच या गावामधील जी विकास कामं थकीत राहिलेली आहेत ती विकास कामं त्यांच्या हातून पूर्ण व्हावं आणि महिलांना जो सन्मान मिळालेला आहे, आज एक लाडकी बहीण उपसरपंचपदी बसली आहे, हे आमच्या सरकारचं श्रेय आहे आणि आमच्या शिवसेना भाजपा महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी ताईंना उपसरपंचपदी वर्णी लागून काम करण्याची संधी मिळाली आहे. त्या संधीचं ते नक्कीच सोनं करतील, कारण त्यांना सेवेचा वारसा त्यांच्या माहेरून वडिलांपासून तर आहेच आणि आता त्यांच्या पतींकडून सुद्धा हा समाजसेवेचा वारसा त्यांना लाभलाय. हा त्यांनी अ, व्यवस्थितपणे पुढे न्यावा आणि एक चांगलं काम या ठिकाणी करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिला तिचा मनापासून आभार व्यक्त करतोय की तिला ही अं, जी गोष्ट आज अं, म्हणजे एवढ्या जनतेने जे तिला उपसरपंच पद निवडून दिलंय त्याच्याबद्दल सर्व गावकऱ्यांचं पहिला आभार व्यक्त करतोय. आणि ती स्वतः एक ह्या क्षेत्रामध्ये अनुभवी व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे ते जे गावातले कामं वगैरे जे आहेत ती पूर्णपणे क्लिअर करणार. कामं रखडलेली असतील ती क्लिअर करून ती कामं पूर्णपणे करणार. गावकऱ्यांचं अभिनंदन करतोय आणि तिलाही दोन शब्द बोलतोय की जे गावातली जे कामं आहेत जे ग्रामपंचायतची ती पूर्णपणे करून अ, आपलं स्वतःचं नाव रोशन कर.
श्रीराम. आज खरं तर खूप खूप आनंद होत आहे की आमच्या वहिनी अ, सोनम उत्तम पाटील यांची ओवली ग्रामपंचायत येथे बिनविरोध उपसरपंच पदी निवड झाली. खरं तर अभिमानाची गोष्ट वाटते का अ, एक एका बाजूला माझी वहिनी सरपंच आहे तर दुसऱ्या बाजूला एक वहिनी उपसरपंच आहे. हा आनंद आमच्यासाठी खूप म- मोठा आहे आणि निश्चितच त्या अ, ग्रामपंचायत ओवली येथे जो विकास काम आहे त्यांना पूर्णपणे पूर्णपणे एकदम अ, भरभराटीचा हातभार लावतील अशी त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहेच. अ, पुन्हा त्यांना एकदा त्यांच्या पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
ज्या पहिल्या उपसरपंच होत्या रोहिणी गणेश म्हात्रे, आता उपसरपंच आहेत कुंता विष्णू पाटील, यांनी जशी कामं केली तशी त्या पण करतील ना. उत्तमाचं त्यांचा पण काम व्यवस्थित होईल. पुढच्या वाटचालीसाठी आमच्या पाटील कुटुंबाकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा.